आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
पराक्रमी स्मृतिदिन मानवंदना सोहळा. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, बाणूरगड येथे दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी शूरवीर शिवनेत्र बहिर्जी नाईक यांना मानवंदना देण्यासाठी रक्षक प्रतिष्ठानाचे संस्थापक अध्यक्ष सुनील दादा मोझर यांचा गाड्यांचा ताफा बाणूरगडसाठी विटामार्गे निघाला असता विटा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी थांबला होता. मोझर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही अभिवादन केले. त्यांचे स्वागत करण्यासाठी वीरू फाळके, विनोद पंडित, निलेश कांबळे, सूरज तांबोळी, अभिजित निकाळजे, अमीर मुलानी, सद्दाम संदी, अनिल माने, अजय सकट हे उपस्थित होते. यांनी त्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. नंतर त्यांचा ताफा बाणूरगडाच्या दिशेने रवाना झाला. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.